राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष श्री राजेंद्र बहुरूपी यांची तालुका अध्यक्षपदी व डॉक्टर प्रवीण चौधरी यांची शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक पुरुषोत्तम रामटेके, उपसरपंच, ग्रामपंचायत वाडेगाव. प्रीपेड विद्युत मीटरची सक्ती, ग्राहकांच्या अधिकारावर अतिक्रमण. आज अखिल भारतीय ग्राहक पंचायत वरुड तालुकाद्वारा उपविभागीय अभियंता वरुड यांना लेखी निवेदन तसेच नवीन प्रीपेड मीटरबद्दल निषेध करण्यात आला.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
राज्यातील सव्वा दोन कोटीपेक्षा अधिक ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याची सक्ती ही विद्युत ग्राहकांना कायद्याने दिलेल्या निवड करण्याच्या अधिकारावर प्रत्यक्ष अतिक्रमण असून त्यामुळे ग्राहकांचे अधिकृतपणे आर्थिक शोषण करण्याचा परवानाच महावितरणाकडून मिळणार असल्याचे स्पष्ट मत अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या विदर्भ प्रांताचे अध्यक्ष डॉक्टर नारायण मेहरे, सचिव नितीन काकडे व संघटक डॉक्टर अजय गाडे यांनी व्यक्त केले आहे. दोन हजार तीनच्या विद्युत कायद्याच्या कलम सत्तेचाळीसनुसार साधे मीटर लावायचे की प्रीपेड स्मार्ट मीटर लावायचे याचा निर्णय ग्राहकाने स्वतः घ्यायचा आहे. त्यात कोणत्याही प्रकारची सक्ती ग्राहकावर करता येत नाही. सध्याच्या मीटरची किंमत रुपये सोळाशे ते चार हजार आहे. नवीन स्मार्ट मीटर लावण्यास त्याची किंमत बारा हजार रुपये पडणार आहे. आधीच सततच्या वीज ड दरवाढीमुळे कंबरडे मोडल्याच्या वीज ग्राहकांना या अतिरिक्त प्रचंड खर्चामुळे मोठा आर्थिक फटका बसणार आहे. उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, हरियाणा या राज्यात जिथे जिथे प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्यात आले तेथील वीज ग्राहकांचा याबाबतचा अनुभव अत्यंत वाईट असून हे मीटर अधिक वेगाने फिरते व त्यामुळे बिल जास्त येते अशी ओरड आहे. नवीन मीटर बसवण्याच्या खर्चाचा प्रचंड बोजा ग्राहकांवरच लादला जाणार असून या सर्व खर्चामुळे एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर विजेचा दर प्रति युनिट कमीत कमी तीस पैशाने वाढणार आहे. नवीन मीटर लावण्यासाठी येणाऱ्या खर्चासाठी केंद्र सरकार फक्त दोन हजार कोटी रुपयाचे अनुदान स्वरूपातील भार उचलणार आहे.
उर्वरित रक्कम राज्य सरकारलाच उभारावी लागणार आहे. याचा आर्थिक भार वीज दरवाढीच्या रूपाने ग्राहकांवरच पडणार आहे. म्हणून ग्राहकांना नवीन विद्युत मीटर बसवण्याची सक्ती करू नये, असे लेखी निवेदन वरुड ग्राहक पंचायतच्या पदाधिकारी यांनी केले आहेत. प्रकाश पोकळे, वरुड तालुका अध्यक्ष ग्रामपंचायत, सौ निशाताई पानसे, महिला तालुका संघटक, अण्णाभाऊ भोगाडे, सामाजिक कार्यकर्ता, सौ वैशालीताई मोरजकर, तालुका सहसचिव, वासुदेव सालोडे, ज्ञानेश्वरराव बुरगे, तालुका संघटक, दीपक निंबाळकर, कोषाध्यक्ष, प्रकाश अंबाडकर, उपाध्यक्ष ग्राहक पंचायत, ॲडव्होकेट भूषण बेहरे, गबा ताराबाई बारसकर, कायदेविषयक सल्लागार, रमेश सालपे, सहकोषाध्यक्ष, हरीश पोकळे, सदस्य, प्रवीण सावरकर, तालुका संघटक, प्र प्रसिद्धी प्रमुख सौ माधुरीताई भगत, सदस्य, जयश्री नेरकर, जमीर पटेल, सदस्य, गौरव सरोदे, सदस्य, अमोल भोयर, सदस्य, प्रकाशराव देशमुख, शरद दुर्गे यावेळी उपस्थित होते.